ही निवडणूक आज आपण पाहत आहोत या देशामध्ये एका व्यक्तीबद्दल नाहीये ना एका पक्षाबद्दल आहे, पण ही निवडणूक आता एका वृत्तीबद्दल झालेली आहे. आणि ही वृत्ती जी आहे ह्या वृत्तीचं नाव भाजपा असं आहे. जर आपण पाहिलं असेल गेल्या दहा वर्षामध्ये या भाजपाने आपल्या देशावर हुकुमशाहीची सत्ता गाजवली, बहुमताची सत्ता गाजवली. दोन हजार चौदाला असेल, दोन हजार एकोणीसला असेल, शिवसेना पक्ष म्हणून आपण त्यांच्यासोबत होतो. दोन्ही लोकसभा आपण त्यांच्यासोबत लढलो. आणि जर आपण पाहिलं तर लोकसभेत प्रत्येक शब्द त्यांचा, प्रत्येक वचन त्यांचं, प्रत्येक वादा त्यांचा हे आपण जनतेपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. आणि मग काही दिवसांमध्येच आपण पाहायला लागलो, ज्या मिनिटाला दोन हजार चौदाला देखील आणि दोन हजार एकोणीसला देखील सत्ता त्यांनी बहुमताची काबीज केली. दोन हजार चौदाला आपल्याला आठवत असेल दोनशे ब्याऐंशी त्यांना मिळाले होते, दोन हजार एकोणीसला तीनशे तीन मिळाले होते. दोन्ही वेळा शिवसेना त्यांच्या सोबत होती आणि शिवसेना सोबत असल्यामुळे भाजपाने त्यांनी आपल्या महाराष्ट्रामध्ये जास्ती निवडणूक खेचण्याचा प्रयत्न केला नाही. हे थोडं लांब रे, डास कानात आल्यासारखं वाटतं किंवा भाजपाला कोणतरी जवळ आल्यासारखं वाटतं. थोडं लांब न्या, अजून लांब न्या, अजून लांब न्या, चारशे पार न्या त्यांना. आता ही जनतेची भावना, ही शिवसैनिकांची भावना आहे. आणि जर आपण पाहिलं असेल दोन हजार चौदाला देखील, सुप्रियाताई तुम्हाला मी खरोखर सांगत आहे, मनापासून तन मन धन, धन हे कधी शिवसैनिकांकडे नव्हतंच. आम्ही तन मन जे काही असतं आमचं ते लावून, धन आमचं समोर बसलेलं जे शिवसैनिक आहेत, ज्यांचं आमच्यावर प्रेम आहे, ते आमचं धन आहे. पण हे तन मन धन लावून त्यावेळी पूर्णपणे भाजपासाठी प्रचार केला, पूर्णपणे जे काही काम करायचं होतं केलं. आणि दोन हजार चौदाला बरोबर दोनशे ब्याऐंशी त्यांनी दिल्लीत बसवल्यानंतर महाराष्ट्राच्या निवडणुकीच्या वेळी आपल्याबरोबर जी वर्षानुवर्ष पंचवीस वर्ष सत्ता होती, सत्ता काय आपली युती होती, ती त्यांनी तोडली. त्यांच्या लक्षात आलं होतं की भाजपाचे जे सर्वे आहेत दोन हजार चौदाला कदाचित चांगले होते. त्यांना वाटत होतं की आता जसं केंद्रात आमचं सरकार बहुमताचं बनलेलं आहे, शिवसेनेची काय गरज आम्हाला, आम्ही इथे इथे पण असंच बनवू सरकार. आणि सरकार बनवायला त्यांनी शिवसेनेसोबत युती जी तोडली होती, आपल्याला आठवत असेल विश्वासघात त्यांनी पहिला तेव्हा केला दोन हजार चौदा मध्ये, जेव्हा त्यांच्याकडून उद्धव साहेबांना फोन आला, सगळं काही ठरलेलं, सीटांचा वाटप ठरलेला, आणि मग फोन आला की उद्धवजी आता युती काही संभव नाही, युती आपण करू शकत नाही, आपल्याला वेगळं वेगळं लढायला लागेल. आणि उद्धवजींनी तेव्हा पण विचारलं होतं की काय नक्की आपल्याला बदलायचं आपल्या सीटांच्या अरेंजमेंटमध्ये, तुम्हाला काही जास्ती सीट लढवायचे, आम्हाला काही कमी सीट लढवायचे, तुम्हाला कुठची घ्यायची कुठची द्यायची सीट. नाही नाही उद्धवजी आता तर हे शक्य नाही, आम्ही फार पुढे गेलेलो आहे, आमचा सर्वे सांगतो की तुमची आम्हाला गरज नाही. आणि मुळात हाच प्रश्न त्यावेळी पण आमचा होता, काय त्यावेळी आम्ही हिंदू नव्हतो? काय त्यावेळी आम्ही तुमची साथ नव्हती दिली होती? जेव्हा तुम्ही दोन हजार चौदाला देशभरात प्रत्येक मतदारसंघात खोटं बोलत फिरत होतात, जे शक्य नाही ते शक्य सांगत होतात, तेव्हा काही आम्ही तुमच्या सोबत नव्हतो? पण आज आपण पाहतोय की भाजपाची जी वृत्ती होती दोन हजार एकोणीसला तशीच झाली. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीच्या आधी आपल्याला आठवत असेल भाजपाचे काही नेते होते, काही अध्यक्ष होते त्यांचे, ते मातोश्री बंगल्यावर येऊन वंदनीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या खोलीत येऊन शब्द देऊन गेले होते. तो त्यांनी शब्द दोन हजार एकोणीसच्या ऑक्टोबरमध्ये मोडला. आता काल परवाकडे जेव्हा उद्धव साहेबांची एक मुलाखत आली पेपरमध्ये, तेव्हा devendrafadnavisजी त्यांना अनेक नावं या महाराष्ट्राने ठेवलेली आहेत. काय काय ठेवली आहेत?
नाही ते कसे आहेत हे सांगायला विचारलं नाही, नावं काय ठेवली विचारलं मी. असो, मला दुःख आणि मला राग ह्या गोष्टीचा आला की त्यांनी devendrafadnavisजींनी जी आमचं मंदिर मानतो आम्ही, वंदनीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे त्यांची खोली आमचं मंदिर मानतो, शिवसैनिक त्यांना मंदिर मानतात, त्या खोलीला कुठच्या तरी खोलीत आम्ही बसलो होतो आणि चर्चा केली होती असं त्यांनी सांगितलं. फडणवीस साहेब, अनेक खोल्या आपल्याला माहिती असतील, आम्हाला माहिती नाही, पण ती कुठची तरी खोली तुमच्यासाठी ना आमच्यासाठी मंदिर आहे आणि हा शिवसैनिक हा महाराष्ट्र हा अपमान कधीच सहन करणार नाही आणि जो अपमान करेल त्याला आडवं केल्याशिवाय राहणार नाही, ही शिवसैनिकांनी ही इथे शपथ घेतलेली आहे. ही ताकद जी आहे, गेले पन्नास वर्ष शिवसेनेची ताकद आपण पाहत आलेलो आहोत. अनेक पक्षांनी साथ घेतली, सोबत घेतली. भाजपाने पंचवीस वर्ष आमच्या सोबत युतीत असताना वाढले भाजप आमच्या सोबत. आणि आज जे तुम्हाला सांगायला इथे आलोय, मी खास या मतदारसंघात आलोय, कारण भाजपचं ही वृत्ती झाली आहे, ज्यांनी दिली साथ त्यांचाच केला त्यांनी घात, ज्यांनी दिली त्यांना साथ त्यांचाच त्यांना केला घात. <laughs> ठीक आहे, ते पुढचं जे काही लावायचं तुम्ही लावा, पण आज आपण पाहिलं असेल महाराष्ट्रामध्ये गेल्या पाच वर्षात असेल, गेल्या दहा वर्षात असेल, जे काही राजकारण झालेलं आहे, एवढं गलिच्छ राजकारण झालं, एवढं घाणेरडं राजकारण झालेलं आहे, एवढं राजकारण पडलेलं, खोटं बोलण्याचं राजकारण, गलिच्छ राजकारण मी तरी माझ्या तीस वर्षात पाहिलेलं नाही, दहा वर्षात, अकरा वर्ष मी राजकारणात आहे, कधीही मी राजकारण एवढं खालवलेलं पाहिलं नाहीये. साधारणपणे आपण पाहायचो अनेक लोक पक्ष बदलायचे, अनेक लोकांना सीट मिळाली नाही मिळाली, तिकीट मिळालं नाही मिळालं, आदरपूर्वक दुसऱ्या पक्षात जायचे, वेगळ्या वेगळ्या ठिकाणी निवडणूक लढवायचे, युत्या व्हायच्या, युत्या तुटायच्या, हे सगळं होत असतं. पण तुम्ही जे devendrafadnavis साहेब ह्या महाराष्ट्रामध्ये आणि भाजपा म्हणून ह्या महाराष्ट्रामध्ये राजकारण घाणेरडं केलेलं आहे, ते गेल्या दोन अडीच वर्षामध्ये हे पूर्ण देश बघत आहे, पूर्ण जग बघत आहे. पहिलं शिवसेना फोडली, जो आमचा एक परिवार होता, शिवसेना म्हणजे एक परिवार आहे, भूमिपुत्रांच्या न्याय हक्कांसाठी, हिंदुत्वासाठी लढणारा, सगळ्यांसाठी लढणारा हा परिवार जो आहे तो फोडण्याचं तुम्ही धाडस केलं, केलं तर केलं, सांगितलं पुढे आम्हाला बदला घ्यायचा होता उद्धव साहेबांचा आणि म्हणून आम्ही केलं. ठीक आहे, शिवसेना तुम्ही फोडली, चाळीस गद्दार, चाळीस चोर, पक्ष चोर, बाप चोर, चिन्ह चोर, ह्या अलिबाबा चाळीस चोरांना तुम्ही कुठे कुठे घेऊन गेला होतात? गुजरातला गेलात, गुवाहाटीला पळवलात, गोव्यात तर टेबलावर कुठच्या परिस्थितीत दाखवलं मला माहित नाही. पण हे सगळं झाल्यानंतर सगळ्यात घाणेरडी गोष्ट म्हणजे दोन हजार तेवीस साली मागच्याच वर्षी मागच्याच वर्षी आपण पाहिलं असेल राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फोडलं, त्याचे दोन भाग केले, अनेक लोकांकडून गद्दारी करून घेतल्या आणि ते सगळं करत असताना दुःख ह्या गोष्टीचं होतं. आणि आज पण मी ताईंसोबत इथे गप्पा मारत होतो, त्यांच्या चेहऱ्यावर हसा आहे, टेन्शन दिसत नाहीये, कारण तुम्ही सगळे सोबत आहात, त्यांच्या त्यांच्या साथीला आहात. पण स्वतःच्या परिवारासोबत लढणं हे किती कठीण असतं, मनापासून किती कठीण असतं, हृदयात ते किती झोंबत असतं, टोचत असतं, हे मला माहित आहे. राजकारण अनेक लोक करत असतात, भाजपाकडून आम्ही अनेकदा शिव्या खात असतो, शाप खात असतो, हे सगळं ठीक आहे, आमच्यासाठी टॉनिक असतं. पण ताई जेव्हा आज फिरत आहेत तेव्हा कधी मला वाटत नाही त्यांच्या परिवार त्यांनी टीका केलेली आहे, समोरून जे लढतात त्यांच्या टीका केली नाहीये. ते सुसंस्कृतपणा ताईंनी दाखवलं या निवडणुकीत. आणि पुढे जाऊन तुम्ही विचार करा, एक मिनिट ताईंना आपण बाजूला ठेवूया. कदाचित ताई आणि माझ्यात एक साम्य की आम्ही दोघंही आमच्या वडिलांच्या वतीने, आणि वडील पण आमचे असे आहेत की दोघंही लढतात तलवार घेऊन, दोन्ही हातात तलवार घेऊन लढतात, हातात ढाल नाहीये, तलवार घेऊन लढतात दोन्ही. पण आम्ही त्यांच्यासाठी वार सहन करत असताना आमच्या दोघांच्याही वडिलांनी पाठीवर वार सहन केलेले आहेत आणि अशा लोकांकडून केलेले आहेत ज्यांना सगळं काही त्या दोघांनी दिलेलं आहे, सगळं काही दिलेलं आहे. काल परवाकडे मी नगरमध्ये होतो, आपले निलेश लंकेजी तिथून लढत आहेत निवडणूक, त्याच्याच बाजूला शिर्डीमधून वाकचौरे साहेब लढत आहेत निवडणूक. त्या दोन्ही सीट आपल्याला लागतात, शंभर टक्के महाविकास आघाडी जिंकते. मला जास्ती भावूक व्हायचं नाही, कारण मी परिवाराबद्दल विचार करतो तेव्हा शिवसेना परिवार आहे, राष्ट्रवादी काँग्रेस आणि पवार परिवाराबद्दल विचार करतो, मन भरून आलेलं आहे. पण मी तुम्हाला हे सांगतो, मी त्या दिवशी दोघे, मी आणि रोहितजी, आम्ही दोघेही त्या रोड शो मध्ये होतो, साधारण दीड ते पावणे दोन तास प्रत्येक गल्लीत जात होतो, लोक येत होते, भेटत होते, आपलं प्रेम देत होते, फटाके फुटत होते, ते धूर सगळं आमच्या नाकातोंडात जात होता, सर्दी झालं, खोकला झालं, सगळं हे ठीक आहे, हे सर्दी खोकला सगळं सहन करू शकतो. पण मनाला वेदना ही गोष्ट देत होती की आमच्या सोबत ते दोन तास पूर्णपणे पवार साहेब त्या गाडीत समोर बसून होते आणि मागच्या गाडीत गेले नाही, तिथे त्या ओपन गाडीत बसले होते आणि सगळ्यांना भेटत होते. हे काही बारामतीसाठी किंवा सुप्रियाताईंसाठी ते करत नाहीयेत. हे ते काही नुसतं आमच्यातून कोणीतरी फुटलं आणि कोणीतरी गद्दारी केली आणि कोणाला तरी जॉईन ऑर जेल ह्याची पॉलिसी होती आणि कोणतरी आज मुख्यमंत्री बसले, कोणीतरी उपमुख्यमंत्री बसले म्हणून करत नाहीयेत. सत्ता परत हातात घेण्यासाठी करत नाहीयेत. तुम्ही विचार करा, पवार साहेबांची आज मनस्थिती काय असेल, पवार साहेबांचं मन किती दुखावलं गेलं असेल ह्या वयात. चला वय तरी एका मिनिटं बाजूला ठेवूया, कारण वय खूप लोक काढत असतात, आपण आदरपूर्वक विचार करतो वयाचा, तरी देखील पवार साहेबांनी ज्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमदारांना आणि खासदारांना पावसात उभं राहून भाषण देऊन मेहनत घेऊन जिंकून आणलेला आहे, अंगावर काटा येतो बोलत असताना, तो फोटो, त्या फोटोनी निवडणूक बदलली. त्याच पवार साहेबांवर ईडीची जेव्हा नोटीस आली, चालत गेले होते ईडीच्या ऑफिसला, चला अटक करायची अटक करा. ही हिंमत असणारा माणूस, ही हिंमत असणारा योद्धा जेव्हा अशा परिस्थितीत लढायला पुन्हा निघालेला आहे आणि जिंकायला पुन्हा निघालेला आहे, तुम्ही विचार करा तुम्ही कोणाची साथ देणार. जसं पवार साहेबांचं आहे, जसं पवार साहेब लढत आहेत, तसं मी माझ्या स्वतःच्या वडिलांबद्दल बघितलेलं आहे. ही जी घाणेरडी गद्दारी झाली, नीच निर्लज्ज लोकांनी, नालायक लोकांनी गद्दारी केली, मंत्रिपद देण्याच्या लायकीचे नव्हते, त्यांना मंत्रिपद देऊन आम्ही डोक्यावर बसवलं होतं. अशा लोकांना जेव्हा आम्ही मंत्रिपद दिली, सरकार आपण स्थापन केलं, संग्रामजी आपण देखील आता सांगत होतात की आपण वेगळ्या वेगळ्या विचारधारेचे लोक होतो. कदाचित असं वाटत असेल आपण वेगळ्या वेगळ्या विचाराची लोक होतो, पण जेव्हा एकत्र बसलो तेव्हा आपल्याला कळलं आपली विचारधारा एकच आहे, महाराष्ट्र हित आणि देशहित आणि संविधान रक्षण हे आपलं विचारधारा आहे. आणि जेव्हा आपण एकत्र आलो तेव्हा या देशाला दाखवलं आपण, या महाराष्ट्राला दाखवलं आपण की देशहित काय असतं आणि राज्य कसं चालवायचं असतं. होते ना, जे समोर गेले तर समोरून जे वार करत आहेत, जे त्यांनी मागे वार केला, पाठीवर वार केला, हे सगळे आपल्या सोबत होते, आजूबाजूला बसत होते, मंत्रिपद वेगळे वेगळे घेऊन बसले होते, त्यांच्या फायली कधी उद्धव साहेबांनी उघडल्या नाहीत ना बोलवून घेतल्या, कधी अडवणूक केली नाही. त्यांनाही विचारा तुम्ही, कदाचित या राज्यामध्ये असे कमीत कमी आणि क्वचित असे मुख्यमंत्री मिळतील कधी कोणी फाईल बोलवली नाही किंवा थांबवली नाही, चांगलं काम करताय करा, मी तुमच्या सोबत आहे सांगणारा कदाचित एकमेव मुख्यमंत्री म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे आहे.
पण हे करत असताना महाविकास आघाडीचं सरकार कसं पडलं? आपल्याला आठवत असेल जेव्हा उद्धव साहेबांवर दोन शस्त्रक्रिया झाल्या होत्या, एक नाही दोन झाल्या होत्या. पहिली जेव्हा शस्त्रक्रिया झाली होती तेव्हा मी तिथे युकेमध्ये होतो, महाराष्ट्राला संबो महाराष्ट्राचं एक डेलिगेशन घेऊन कॉप ट्वेंटी सिक्स पर्यावरणाची परिषद होती तिथे गेलो होतो. आम्हाला माहिती होतं की आज त्या दिवशी शस्त्रक्रिया, मी उद्धव साहेबांना विचारलं होतं, कारण मी जसं मंत्री होतो, आमदार होतो शिवसेनेचा, तसा मुलगा पण आहे. आणि मी माझ्या वडिलांना विचारलं होतं की बाबा मी जाऊ की नको जाऊ, कारण माझं पूर्ण डेलिगेशन जात आहे, मी थांबलो तरी चालेल, असं काय हे नाही की मी गेलोच पाहिजे. आणि त्यांनी सांगितलं आदित्य तू जायला पाहिजे, कारण तू नुसतं माझा मुलगा नाही आज तू ह्या राज्याचा मंत्री आहेस, तू शपथ घेतली आहे संविधानाची की तू राज्याची सेवा करशील, तू तिथे जायला पाहिजे. आणि तिथे असताना पहिली शस्त्रक्रिया झाली, तिथेच असताना मला फोन आला की दुसरं एक इमर्जन्सी शस्त्रक्रिया करण्याची गरज आहे आणि आम्ही ती करत आहोत. मी तिथे होतो, यायला मला दोन दिवस लागले. ते आल्यानंतर देखील मी जेव्हा माझ्या वडिलांना भेटायला गेलो, विचित्र एक चित्र होतं. जास्ती उद्धव साहेब काही हलू शकत नव्हते, त्यांच्या ज्या मुवमेंट होत्या त्या रिस्ट्रिक्टेड होत्या. डॉक्टरनी सांगितलं होतं बबल. मी देखील जेव्हा दिवसभर काम करायचो, संध्याकाळी तीन ते चार तास बाहेर थांबायचो रूमच्या, सहा वेळा कोविडची टेस्ट करून मला डॉक्टरात सोडायचे, अशी परिस्थिती होती. आणि त्या परिस्थितीमध्ये जेव्हा कोविड बाहेर वाढत होता तेव्हा उद्धव साहेबांनी प्रत्येक वेळी जेवढी काही त्यांच्यात ताकद असेल, एखादी शस्त्रक्रिया झाल्यानंतर आता आपण किती वेळा दाताच्या डॉक्टरकडे जातो, एक इंजेक्शन जरी घ्यायचं असलं तरी आपण घाबरतो ना. कोविडच्या वेळी आपल्याला दोन इंजेक्शन घ्यायची होती, दुखत होतं. पण उद्धव साहेबांनी ती दोन्ही शस्त्रक्रिया केल्यानंतर देखील कोविडसाठी प्रत्येक दिवशी तीन ते चार तास सकाळी आणि संध्याकाळी देखील माझा महाराष्ट्र काय म्हणतोय, प्रत्येक एस पीशी असेल, प्रत्येक कलेक्टरशी असेल, प्रत्येक म्युनिसिपल कमिशनरशी असेल, प्रत्येक कमिशनरशी असेल, सगळ्यांशी बोलून माझा महाराष्ट्र कोविडमधून आपण बाहेर कसा काढणार ह्याच्यावर विचार करत होते. तसंच त्याच वेळेला ह्या गद्दार गँगच्या नेत्यांनी सुरू केलं होतं हे सगळं की आता उद्धव साहेब काय हलू शकत नाहीत, उद्धव साहेब काय आपल्याला आता पुढे नेऊ शकत नाहीत, आपण आपल्या निवडणुकीत काय होणार. आणि बरोबर ही त्यांची मनस्थिती असताना भाजपाने, जे तुम्हाला मी परत परत सांगतो, ही नीच जी वृत्ती आणली आपल्या राज्यामध्ये ती भाजपाने आणली. ह्याच भाजपाने सांगितलं मिंदेना आमच्यात या, नाही तर तुम्हाला जेलमध्ये टाकू. त्यांच्यावर धाडी पाडल्या गेल्या, ज्या काही पेपरमध्ये आल्या काही नाही आल्या. त्यांचे दोन तीन लोक त्यांना उचलून आत टाकलं होतं, ईडीने दोन तीन महिने अटक केली होती. आणि हे सगळं होत असताना, कारस्थान होत असताना मला आठवतं वीस मेला बिंदे वर्षा बंगल्यावर येऊन रडले होते की उद्धवजी मला वाचवा, मी तिथे दिल्लीत जाऊन नाटक करत आहे, मी त्यांना सांगत आहे मी येईन, पण तुम्ही मला वाचवा, मला जेलमध्ये जायचं नाही, मला भाजपसोबत जायचं, प्लीज सगळ्यांना आपण घेऊन भाजपमध्ये जाऊया. उद्धव साहेबांनी त्यांना विचारलं होतं तुम्हाला मुख्यमंत्री बनायचं का, ही घ्या चावी वर्षा बंगल्याची बनून जा. पण त्या माणसाने देखील उद्धव साहेबांच्या पाठीत खंजीर खुपसला. चाळीस गद्दारांनी अन्नावर शपथ घेतली होती, कोणी कोणाच्या आजीवर शपथ घेतली होती, कोणी काय खोटं बोलून गेलं, प्रत्येकाचं फाईल जी काय होती, कोण कोण काय काय होतं आम्हाला सांगून गेलं होतं. पण दुर्दैव ह्या महाराष्ट्राचं असं आहे की हे दोन्ही पक्ष फोडत असताना परवाकडेच फडणवीस साहेब बोललेत, मैं आया और दो पार्टी फोड के आया. फडणवीस साहेब, कधी एवढं राजकारण आपल्या राज्यात खालती गेलं नव्हतं. कधीतरी तुम्ही उद्धव साहेबांच्या डोळ्यात पहा, कधीतरी तुम्ही पवार साहेबांच्या डोळ्यात पहा, त्यांचे जे मेहनत घेतात आज ते त्यांच्या कार्यकर्त्यांसाठी, ते दोघंही आपल्या कार्यकर्त्याला नावानिशी ओळखतात. कुठच्याही मतदारसंघातला कार्यकर्ता घ्या, दोघांनाही माहिती की जे जे आज लोक या गद्दार सरकारमध्ये बसलेत, एक सीएम म्हणून, दोन हाफ डीसीएम म्हणून आणि अनेक वेगळे वेगळे मंत्री म्हणून, प्रत्येकाला ओळखतात आणि प्रत्येकाला जे काही असताना मिळालं, त्यांची राजकीय ओळख असेल, सामाजिक ओळख असेल, तिकीट असतील, मंत्रिपद असतील, ही ह्या दोन्ही व्यक्तींनी दिलेत. कदाचित एवढे वर्ष आम्ही वेगळे वेगळे लढत होतो. पवार साहेब आणि माझे आजोबा वंदनीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची भाषणं एकामेकांबद्दल आणि यांची मैत्री पण तेवढीच सगळीकडे जग जाहीर आहे. सुप्रियाताईंबद्दल अनेकदा मला माझे आजोबा गोष्टी सांगायचे. मला वाटतं ताई आपण पहिलं किती सहा की सात महिन्याचे असताना घरी आल्या होतात. आणि हे सगळं होत असताना आपण जेव्हा एक परिवार म्हणून सगळे सोबत आलो, आज हे दोघं लोक, ही दोघेही व्यक्ती, ह्या दोघेही नेते आपले हे स्वतःच्या पक्षासाठी लढत नाहीयेत. कदाचित त्यांच्या मनात पण नसेल की आम्हाला चिन्ह परत पाहिजे किंवा आम्हाला पक्ष परत पाहिजे. झालं तर झालं, गेलं. आज हे दोघं लढत आहेत. मी जेव्हा कधी कधी काल परवाकडे पवार साहेबांसोबत नगरला होतो, त्याच्या आधी आम्ही घनसावंगीला होतो, उद्धव साहेबांसोबत रोज बोलत असतो. ह्या दोघांचं मन एकाच गोष्टीकडे की माझ्या महाराष्ट्राचं काय होणार, माझ्या देशाचं काय होणार, माझ्या देशातलं संविधान हे भाजप बदलायला निघालेलं आहे. तुम्ही मला सांगा, आपण भाजपला रोखणार की नाही रोखणार? आज एवढे वर्ष, सत्तर पंच्याहत्तर वर्ष आपण या देशात जे काही राजकारण पाहत आलेलो आहोत, सत्ता पाहत आलेलो आहोत, सत्ता चालते कशी, राजकारण चालतं कसं, आपले सगळे जे नागरिकांना वेगळ्या वेगळ्या जातीतले, धर्मातले, महिला पुरुष सगळेच वेगळ्या वेगळ्या वयोगटातले लोकांना जे काही अधिकार आपल्याला मिळालेले आहेत, जे काही कर्तव्य आपल्याला सांगितलेले आहेत की तुम्ही असं वागलं पाहिजे, हे केलं पाहिजे देशासाठी आणि हे हे तुमचे अधिकार आहेत, हे सगळं भाजपला बदलायचं आहे. कारण भाजपाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलं संविधान आवडत नाही.
पण त्यांना सुट्टी द्यायची नाही, टरबूज एकदा फोडायचंय,
काय नाव तुमचं दादा?
टरबूज फोडायचंय.
काय नाव तुमचं?
लक्ष्मण वाघमारे बीडचा मी ताई.
लक्ष्मणजी, असाच बुलंद आवाज दिल्लीला पाठवायचा आपल्याला. सुप्रियाताई हेच बोलणार तिथे जाऊन, आणि कदाचित कधीतरी तुम्ही पण दिल्लीला जाल.
साहेबाची दोन वेळेस भेट झाली माझी.
नाही नाही, म्हणजे पक्षाचे कार्यकर्ते म्हणून आणि आमदार खासदार म्हणून पण सगळ्यांना संधी मिळत असते. शिवसेनेची हीच ताकद आहे की असामान्य नागरिकाला, सामान्य नागरिकाला असामान्य ताकद दिली. आणि आज आपण पाहतोय पवार साहेब असतील, उद्धव साहेब असतील, अनेकदा ही चर्चा करतायत, तज्ञांसोबत चर्चा करतायत की जे आपण महाविकास आघाडी म्हणून करू शकलो, आपल्या राज्यात तुम्ही उद्योग क्षेत्र घ्या, कृषी क्षेत्र घ्या, महिलांसाठी घ्या किंवा गरिबांसाठी घ्या, वंचितांसाठी घ्या, जे जे आपण आपल्या महाविकास आघाडीच्या काळात दिल्लीत आपलं सरकार नसताना देखील करू शकलो, ते आज इथे भाजप प्रणित खोके सरकार आणि गद्दार गँग का नाही करू शकत? आज इथे जे निर्मला सीतारामन ताईंनी जानेवारीमध्येच्या अर्थसंकल्पात सांगितलं होतं की आम्ही आता चार जातींची सेवा करू, चार वर्गांची सेवा करू, ते चारीच्या चारी वर्ग इथे आले असतील. शेतकरी, महिला, युवा आणि गरीब. इथे जे शेतकरी जरा हात वरती करून दाखवा मला. सगळे शेतकरी आहेत. महिला आहेत त्यांनी जरा हात वरती करून दाखवा. युवा आहेत त्यांनी हात वरती करून दाखवा. आणि सगळेच आपण आपलं जे काही जगणं आहे या देशामध्ये कोणाला परवडतंय का? नाही परवडतंय. पण जास्ती वेळ न घेता आज मी दोन तीन गोष्टींवर तुम्हाला तुमचं लक्ष केंद्रित करू इच्छितो आणि का तुम्ही मतदान केलं पाहिजे. जसं मी सांगितलं, ही ही लढाई जी आहे ही संविधानाबद्दल आहे, ही लढाई भाजपच्या वृत्तीबद्दल आहे. आज हनुमान जयंती आहे आणि हनुमान चालिसामध्ये एक ओळ आहे जी मला नेहमी रोज मी जेव्हा म्हणतो तेव्हा मला नेहमी एक मनात ती ओळ बसली असते, राम रसायन तुम्हारे पासा सदा रहो रघुपती के दासा. ही जी ओळ आहे ह्याच्यात निष्ठेचं प्रतीक आणि जेवढं प्रेम एकामेकांवर आहे हे दिसून येतं आणि हे प्रेम आपल्या सभेंमध्ये, आपल्या कार्यकर्त्यांमध्ये दिसून येतं. पण हे प्रेम कदाचित त्या गद्दारांना दिसलं नाही. हे प्रेम जे जॉईन ऑर जेल पॉलिसीमध्ये घाबरून वॉशिंग मशीनमध्ये गेले त्यांना दिसलं नाही. पण जे निर्मला सीतारामन ताई सांगत होत्या की आम्ही ह्या चार जातींचा शोध लावलेला आहे, शेतकरी, महिला, युवा आणि गरीब. आज मी तुम्हाला विचारतो, ह्या चार जातींमधून कोणीतरी इथे खुश आहे का? कोणीतरी खुश आहे? आपल्या महाविकास आघाडीच्या काळात जे आपण वचन दिलं होतं, उद्धव साहेबांनी जे वचन दिलं होतं की जर आपलं सरकार बनलं तर कर्जमुक्ती आपण करू, मला तुम्ही सांगा उद्धव साहेबांनी जी कर्जमुक्ती दोन लाखापर्यंत जी केली होती ती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचली होती की नव्हती? महाराष्ट्रात पोहोचली होती ना? संपूर्ण महाराष्ट्रात ज्या ज्या जिल्ह्यात मी गेलो तिथे मला सांगत असतात, कारण शेतकरी वेगळ्या वेगळ्या आवाजात बोलतात, त्यांच्या त्यांच्या एक वेगळ्या शैलीत बोलत असतात. त्यांनी मला सांगितलं, आदित्य घरी जाऊन सांग, उद्धवजींनी जी कर्जमुक्ती आम्हाला दोन लाखापर्यंत जी दिली ती आमच्यापर्यंत पोहोचली, पण ह्या नालायक सरकारनी एक रुपयाचा आमच्यासाठी काही केलं नाहीये. आम्हाला हे पण सांगितलं सगळ्या शेतकऱ्यांनी की आदित्य घरी जाऊन सांग की जेव्हा तुमचं सरकार होतं त्या अडीच वर्षामध्ये कोविडच्या काळात देखील नैसर्गिक आपत्ती जी काही यायची, मग गारपीट असेल, अवकाळी पाऊस असेल, सततचा लागणारा पाऊस असेल, दुष्काळ असेल, जी काही मदत तुम्ही करू शकत होता, फार जास्ती नव्हती, पण ह्या नालायक सरकारसारखी दोन रुपयाच्या चेकने याची आम्हाला जमेल तेवढी मदत केली, पण ती मदत शेतकऱ्यांच्या हातात पोचली. आज तुम्ही मला सांगा, सगळे इथे शेतकरी बांधव बसलेला आहात, तुमच्या आज शेतमालाला भाव मिळतोय का? खत परवडतंय का? जेव्हा तुम्ही मोर्चा काढता, या मंत्रालयावर असेल किंवा दिल्लीकडे असेल, तुम्हाला काय काय नावं ठेवली जातात? शेतकऱ्यांना हे केंद्र सरकार भाजपचं बोलतं, तुम्ही अर्बन नक्सल आहात, तुम्ही माओवादी आहात, तुम्ही अतिरेकी आहात, तुम्ही खलिस्तानी आहात. या अशा भाजपाला तुम्ही मतदान कधी करणार आहात का? या अशा भाजपाला तुम्ही डोक्यावर बसवणार का एकदा? तसंच मी आज युवांना विचारत आहे की जो शेतकरी वर्ग इथे बसलाय, तर तुम्ही त्यांना विचारलात की आपल्या पिढीचे जे लोक आहेत तीस बत्तीस पस्तीस वर्षाचे, तुम्ही शेतकरी बांधवांना, तुमच्या आई वडिलांना विचारा की त्यांना तरी वाटतं का की तुम्ही कधीतरी शेती करावी? वाटतं असं कोणाला? नाही वाटणार. कारण आज प्रश्न असा झालेला आहे, खतावर मला वाटतं अठरा टक्केचा जीएसटी लागलेला आहे, शेतमालाला काही भाव मिळत नाहीये, जे काही प्रश्न आहेत ते सुटत नाहीयेत. मग आपण बघतो एमआयडीसी कडे असेल, I T पार्ककडे असेल किंवा आपण सरकारी नोकरीकडे बघतो. पण आज असा प्रश्न उपस्थित झालेला आहे की नोकर भरतीचा जर आपण प्रश्न बघितला, मध्ये तर मी तलाठी भरतीचा ऐकत होतो, दोनशे मार्क हे पूर्ण मार्क होते, मिळाले किती? दोनशे चौदा. म्हणजे ईव्हीएम वर पेपर दिल्यासारखं आहे हे. असं जर होत असेल म्हणजे वर्षानुवर्ष जी तरुण मुलं मुली अभ्यास करून येतात, स्वप्न पाहून येतात, दिवस रात्र मेहनत करतात, त्यांची स्वप्न चिरडली जातात. आज मी तुम्हाला ह्या तरुणांना शब्द देतोय, आदित्य रश्मी उद्धव ठाकरे म्हणून शब्द देतोय की जेव्हा आपलं इंडिया आघाडीचं सरकार दिल्लीत बसेल, आपण हा कायदा पहिला आणू की जो कोणी पेपर फोडेल त्याला आपलं सरकार फोडल्याशिवाय राहणार नाही, दहा वर्षाची सजा कमीत कमी दिल्याशिवाय राहणार नाही. हे आज तुम्हाला वचन देत आहे मी. पण तरी देखील आपण पाहिलं असेल गेल्या दोन अडीच वर्षामधला काळ नोकऱ्यांसाठी आणि त्याच्या अडीच वर्षाचा काळ आधीचा आपलं महाविकास आघाडीचं सरकार जेव्हा होतं तेव्हा आपल्या सरकारमध्ये आपण अनेक वेगळे वेगळे उद्योग आपल्या राज्यात आणू शकलो. साडेसहा लाख कोटीची गुंतवणूक आणली. प्रत्येकाला वाटायचं की उद्धव साहेब मुख्यमंत्री म्हणून जे आहेत ते आपल्याला काही लुटणार नाहीत, हे लुटेरे जसे बसले तसे लुटणार नाहीत, इकडे चंदा द्या आणि धंदा घ्या असं होणार नाही, इलेक्टोरल बॉन्ड घेणार नाही. पण गेल्या अडीच वर्षामध्ये तुम्ही मला सांगा, एक तरी नवा उद्योग आपल्या एमआयडीसी मध्ये आलाय का? एक तरी नवा उद्योग आलाय का?
जसं माझ्या आजोबांनी त्यावेळी स्वप्न मुंबई पुणे एक्सप्रेसवेचं बघितलं होतं, ते पूर्ण झाल्यानंतर तिथे हिंजवडी असेल, अनेक वेगवेगळे I T park आले. आपल्या काळात देखील जेव्हा शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस एकत्र म्हणून आपण काम करत होतो, प्रत्येक जिल्ह्याला आवाज होता, कारण प्रत्येक जिल्ह्याचे नेते मंत्री म्हणून तिथे होते, प्रत्येक वेगळे वेगळे नेते तिथे मंत्री म्हणून बसले होते आणि आपापल्या जिल्ह्यात चांगले चांगले उद्योग नेण्याचा प्रयत्न करत होते. स्थानिक भूमिपुत्रांना न्याय हक्कांचा जिथे नोकरी मिळायला पाहिजे त्याच्यासाठी आपण आवाज उभारत होतो. पण आज आपण पाहिलं असेल गेल्या दोन वर्षामध्ये वेदांता फॉक्सकॉन नेलाय कुठे यांनी? याच तळेगावमध्ये आपण आणणार होतो, मावळ मतदारसंघात येणार होता. मी इथे येऊन दोन तीनदा पाहणी करून गेलो होतो, डॅवोसला स्वतः जाऊन बोलणी करून येणार होतो. शंभर टक्के तो उद्योग आपल्या राज्यात येणार होता. त्याच सोबत कमीत कमी एकशे साठ वेगळे उद्योग आपल्या राज्यात येणार होते. पण ह्या भाजपाच्या मिंदे सरकारने त्यांना पाठवलं कुठे? गुजरात. नागपूर इथे मिहानला एअरबस टाटाचा प्रकल्प आपण आणणार होतो. सगळ्या बैठका झाल्या होत्या, अनेक वेगळे वेगळे नेत्यांनी त्यांना पत्र लिहिले होते, पण भाजपाने एअरबस टाटाला जायला कुठे सांगितलं? बल्क ड्रग पार्क रोह्यामध्ये आणणार होतो, सगळं ठरलं होतं, पण केंद्र सरकारला लिहिलं पण होतं की आपली काय तयारी आहे. या भाजपा मिंदे सरकारने नेलं कुठे बल्क ड्रग पार्कला? छत्रपती संभाजीनगर ते ऑरिक सिटीमध्ये आपण मेडिकल डिव्हाइस पार्क आणणार होतो. शंभर टक्के आलं असतं जर आपलं सरकार आलं असतं. भाजपच्या सरकारने नेला कुठे? तसाच वर्ल्ड कप फायनल जेव्हा पवार साहेब बीसीसीआयचे अध्यक्ष होते, आयसीसीचे अध्यक्ष होते, आपल्या हक्काच्या महाराष्ट्राच्या मातीत ती वर्ल्ड कप फायनल आणली होती दोन हजार अकराला. आपण जिंकलो होतो की नव्हतो? मग तुम्ही मला सांगा, ही वर्ल्ड कपची फायनल नेली कुठे त्यांनी? काय परिणाम झाला? नाही ऐकून नाही ना, काय बोलता तुम्ही हो? हे तुम्ही बोलताय, मी बोलत नाहीये. पण आज मी त्यांना हेच विचारतोय, मध्ये तरी कोणी येऊन गेलं होतं महाराष्ट्रात आणि सांगून गेलं होतं की राष्ट्रवादी काँग्रेस फुटली कारण पुत्री प्रेमामुळे, आणि सांगितलं होतं शिवसेना फुटली कारण पुत्र प्रेमामुळे. आज मी त्यांना सवाल करत आहे, आपला देश वर्ल्ड कप हरला तो पुत्र प्रेमामुळे नव्हता? कोणाचा हट्ट होता तिथे गुजरातला नेण्याचा? आज हा दुसरा वर्ग देखील नाराज आहे या महाराष्ट्रामध्ये, कारण सरकारी नोकऱ्या नाहीत, स्वप्न चिरडली जात आहेत, पेपर फुटी होत आहे, प्रायव्हेट काही उद्योग नाही आहेत आणि इथे महिला मोठ्या संख्येत बसलेल्या आहेत. आज मी तुम्हाला विचारतोय, कदाचित पहिल्यांदा सुप्रियाताईंसमोर हे मी तुम्हाला विचारत आहे, ज्या राज्यामध्ये दोन मंत्री असे बसलेले आहेत, एका मंत्र्यावर घाणेरडे आरोप झालेत, त्यांना उद्धव साहेबांनी त्यांची गेट आउट म्हणून हकालपट्टी केली होती, त्यांना मिंदेनी परत घेतलंय, अशा सरकारमध्ये तुम्हाला सुरक्षित वाटतंय? दुसरे असे मंत्री आहेत ज्यांनी सुप्रियाताईंना घाणेरड्या शिव्या सतरा की अठरा वेळा या टीव्ही चॅनलवर दिल्या होत्या, त्यांचं नाव मला घ्यायचं नाहीये, बरोबर आहे, गद्दार आहे, पण अशा मंत्र्याला प्रमोशन मिळालं या सरकारमध्ये तुम्ही सुरक्षित स्वतःला समजता का? या भाजपनी, ज्या देशभरातल्या भाजपनी गुजरातमध्ये बिल्किस बानोचा जेव्हा बलात्कार झाला होता, त्याच बलात्कार होत असताना त्या बिल्किस बानोची तीन वर्षाची मुलगी तिच्या डोळ्यासमोर चिरडली होती बलात्कारांनी. त्या बलात्कारांना भाजपनी जेलमधून बाहेर काढलं गुजरातच्या मागच्या निवडणुकीतून, त्यांची आरती ओवाळली, त्यांना हार घातले आणि त्यांना प्रचार फेरीत फिरवलं. ह्या भाजप सरकारमध्ये तुम्हाला वाटतं का महिलांचा विकास होऊ शकेल? वाटतं? आपले दैवत वंदनीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी आपल्याला एक शिकवण दिलेली आहे की बिल्किस बानोची जातपात धर्म कुठचाही असो आणि त्या बलात्काराची जातपात धर्म कुठचाही असो, जातपात धर्म न बघता जो बलात्कार करेल, जो अत्याचार करेल त्याला फाशीच दिली पाहिजे, ही आपली शिकवण आहे. आणि हे ह्याला बोलतात राम राज्य.
आणि मग म्हणता म्हणता जेव्हा आपण रामराज्याचं बोलतो, सर्वांचं राज्य बोलतो, तेव्हा आज मी सगळ्यांच विचारतोय आपल्याला, जेव्हा गरिबांबद्दल सगळे विचारतात, दोन हजार चौदा मध्ये आपण सगळीकडे फिरायचो, जेव्हा दोन हजार तेरा पर्यंत काँग्रेसच्या सरकारमध्ये, युपीए सरकारमध्ये अर्ध्या रुपयांनी कधी भाव वाढला, एक रुपयाने कधी भाव वाढला तर लगेच आपण आंदोलन करायचो. आपल्याला भाजप सांगायचं भारत बंद, की आपण शिवसैनिक म्हणून सगळे भारत बंदला रस्त्यावर बसायचो आणि बरोबर हे भाजपवाले नकली लोक जाऊन तिथे त्या पोलीसच्या गाडीला लटकायचे आणि फोटो काढून टाइम्स ऑफ इंडियामध्ये वगैरे छापायचे. आपण लाठीकाठी घ्यायचो. आज तुम्ही मला सांगा, दोन हजार चौदा मधलं जीडीपी म्हणजे अर्थतज्ञांचं जीडीपी नाही, आपलं जीडीपी गॅस, डिझेल, पेट्रोल, दोन हजार चौदाला गॅसची किंमत किती होती, आता किती झाली आहे? चारशे पार नाही काय, आता आरपार झालेली आहे. परवडतं तुम्हाला? पेट्रोल किती झालंय, तेव्हा किती होतं? डिझेल किती झालंय, तेव्हा किती होतं? अहो हे सगळं सोडा, अनेक जुमले आहेत, त्या जुमल्याचं नाव गॅरंटी आता करून ठेवलेलं आहे. पण जुमले म्हणजे तुम्हाला विचारायचं झालं तर चला पटापट एक पाडच मोजूया आपण. दोन हजार चौदाला काला काळा पैसा परत येणार होता आणि तुम्हाला पंधरा लाख प्रत्येकाच्या खात्यात मिळणार होते. आलेत कोणाच्या खात्यात? आलेत कोणाच्या खात्यात? प्रत्येकाला दोन हजार बावीस पर्यंत प्रत्येक शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट होणार होतं. झालंय कोणाचं उत्पन्न दुप्पट? दुप्पट झालंय. या देशात प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येक नागरिकाला दोन हजार बावीस पर्यंत प्रधानमंत्री आवास योजनेत सगळ्यांच्या घरावर छत येणार होतं. आलंय सगळ्यांना प्रधानमंत्री आवास योजनेतलं घर? नाही आलंय. आणि म्हणून आता ते जुमल्याचं नाव बरोबर गॅरंटी केलेली आहे. पण आपण तसे नाही होत. आपण वचन पाळणारी लोक आहोत. आपण कर्जमुक्ती सांगितली, कर्जमुक्ती केली. आपण सांगितलं की आपण शेतकऱ्यांना मदत करू, जर अवकाळी पाऊस आला तर आपण मदत केली. कारण आपली भूमिका ही, आपलं हिंदुत्व हे रघुकुल रीत सदा चली आए, प्राण जाय पर वचन न जाय. आणि हे वचन मी तुम्हाला आज देत आहे की आम्ही सगळे इथे जे उभे आहोत, एकत्र उभे आहोत, इंडिया आघाडी म्हणून उभे आहोत. कदाचित वेगळ्या वेगळ्या राज्यातून वेगळे वेगळे आवाज आहेत, कधी तुम्ही विचार नसेल केला की हे लोक एकत्र येऊ शकतात. पण जशी बेस्ट ऑफ इलेव्हन टीम बनते, क्रिकेट टीम मध्ये सगळेच जे चांगले खेळाडू असतात ते येतात. आम्ही एकाच कारणासाठी आलेलो आहोत, ते म्हणजे आपली लोकशाही आणि आपलं संविधान. आज आपल्या संविधानाला धोका आहे आणि तो धोका या महाराष्ट्रातून निर्माण झालेला आहे. आपण पाहिलं असेल ते लबाड जे आहेत ट्रायब्युनलचे अध्यक्ष म्हणून बसलेले नार्वेकरजी, राहुल नार्वेकरजी, त्यांनी किती पक्ष बदलले. एक तर पहिला आमच्या जवळ होते, मग राष्ट्रवादीत त्यांच्या नेत्यांच्या जवळ गेले, मग आता भाजपामध्ये गेलेत. थोपटे साहेब कदाचित तुमच्या तिथे पुढे बघा सरकार आपलं येणार आहे, घेऊ नका. पण त्यांनी त्यांनी शिवसेनेचा निकाल देत असताना, त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचा निकाल देत असताना जी लबाडी केली, जे खोटं बोललंय, तिथेच संविधानाला पहिली ठेच पोचलेली आहे. संविधान बदलायचं काम त्यांनी आजपासून नाही, मागच्या काही एक दीड वर्षापासून सुरू केलेलं आहे. दोन पक्ष फोडणं, त्यांच्या आमदारांनी राजीनामा न देणं, एक घटनाबाह्य सरकार तुमच्या डोक्यावर अवकाळी सरकार बसवणं आणि नालायकपणे कारभार चालवणं, ह्याला बोलतात संविधानाला ठेच पोचवणं. आणि तुम्हाला लिहून देतोय आज, चुकून जर हे सरकार डोक्यावर बसलं तर संविधान बदललं जाईल. आणि जसं आमच्या फोनमध्ये आज पेगासस टाकलं जात आहे, घरी कॅमेरे लावले जात आहेत, आमच्यावर पाळत ठेवली जाते, तसं तुमच्यावर ठेवलं जाईल. कारण आज भाजपा दहा वर्षाच्या सत्तेनंतर आजही एक तर प्रचार करते, नेहरूजींनी क्या किया, इंदिराजीने क्या किया. ठीक आहे, दहा वर्षापूर्वी ठीक होतं तेव्हा, तुमचं सरकार आलं नव्हतं तेव्हापर्यंत. तेव्हा तुम्ही विचारू विचारू शकत होता की पासष्ट वर्षात काँग्रेसने काय केलं आणि काय केलं ते आहे लोकांसमोर, जी आपली वाद होते ते पण लोकांसमोर आहेत. पण तुम्ही पंच्याहत्तर वर्षात का काँग्रेसने केलं, आज विचारायला दहा दहा वर्ष जी बहुमताची सरकार होतं तुमचं, ते मग कोणाचं होतं आणि नक्की तुम्ही त्याच्यात काय केलं की काँग्रेसच सरकार चालवत होतं?
<laughs> ते पण नसेल झालं, कारण भाजपाची यशोगाथा हीच आहे. इथे बसलेल्याला प्रत्येकाला वाटत असेल माझ्या खात्यात पंधरा लाख आले नाहीयेत, पण तिथे सहावा की सातवा माणूस बसला त्याच्या तरी खात्यात आलं असेल. भाजपाची यशोगाथा हीच आहे की इथे ह्या व्यक्तीला वाटत असेल की तिकडे जी व्यक्ती बसली आहे त्याला प्रधानमंत्री आवास योजनेत घर मिळालं असेल, त्या शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट झालं असेल. ह्या जुमल्याला बळी पडू नका. दहा वर्षाचं कामं झाली असती, दहा वर्ष त्यांच्या गॅरंट्या ह्या यशस्वी ठरल्या असत्या, तर आज दहा वर्षानंतर त्यांच्या सर्वोच्च नेत्यांना हिंदू मुस्लिममध्ये वाद लावायची गरज नसती आली. आज त्यांच्या सर्वोच्च नेत्यांना मटन मांस मच्छी विरोधी पक्ष खाताय की तुम्ही कुठच्या रंगाचे कपडे घालतात हे बोलायची वेळ आली नसती. पण आज हे सगळं करून तुम्हाला भ्रमित करतील, वेगळ्या वेगळ्या विषयांवर नेलं जाईल. पण महागाई आहे, महिला सुरक्षा आहे, बेरोजगारी आहे, शेतकऱ्यांचं जे मन आहे, जे दुखावलेलं मन आहे, त्रस्त मन आहे, त्याच्यावर आपण बोललं पाहिजे, कारण आपण देश वाचवायला निघालेलो आहोत. आपल्याला संविधान वाचवायचं. तुम्हाला माहिती आहे, संविधान जर बदललं तर तुमचे सगळे अधिकार हे निघून जातील. त्यांची मुलं आज जसं बीसीसीआय मध्ये बसलेली आहेत, सगळीकडे बसतील, मग आपली मुलं, आपले भाऊ बहिणी कुठे जाणार हा तुम्ही विचार केला पाहिजे. आज मी तुम्हाला इथे विचारत आहे की जर तुम्हाला वाटत असेल की तुम्ही इथे बारामतीतून सुप्रियाताईंना जिंकून देणार, तर इकडच्या खासदार कोण होणार आहेत मला तुम्ही सांगा. तुम्ही सगळे त्यांना मतदान करणार ना? आता मी मावळमधून आलो, तिथे सगळे बोलतात संजोगजींना मतदान करणार, शिरूरमध्ये सगळे सांगतात अमोलजींना मतदान करणार. मग आज मी तुम्हाला पुढचा प्रश्न विचारतोय, जर इथे महाराष्ट्रातून जास्तीत जास्त सीट आपण महाविकास आघाडी म्हणून जिंकणार असू, तिथे बिहारमध्ये तेजस्वी यादव जास्तीत जास्त सीट तिथे आरजेडी आणि इंडिया आघाडी म्हणून जिंकणार असतील, पंजाबमध्ये आप आहे, दिल्लीमध्ये काँग्रेस आणि आपचं सरकार आहे, युती असणार आहे, तिथे बंगालमध्ये ममता दिदी जिंकणार आहेत. आणि काँग्रेसचा एक नारा मी परवाकडे कुठेतरी ऐकला होता, भाजपा साऊथ से हाफ, साऊथ से साफ आणि नॉर्थ में हाफ. हे सगळी जर राज्य भाजपाच्या विरोधात जाणार असतील तर हे चारसो पार कुठून येणार तुम्ही मला सांगा. आज तुम्हाला हा शेवटचा मुद्दा मी एवढ्यासाठी सांगतो, तुम्ही विचार करा. तुम्हाला खूप वेळा हे भाजपवाले घरी येऊन सांगतील अबकी बार चारसो पार, अबकी बार चारसो पार. त्यांना सांगा चला माझ्या समोर बसा आणि मोजून दाखवा चारसो पार कुठून येतात. आज महाराष्ट्रामध्ये जास्तीत जास्त सीट महाविकास आघाडीच्या येणार आहेत. दक्षिण भारतात एक सुद्धा सीट ही भाजपाची येणार नाही आणि उत्तर भारतात देखील आपण पाहाल काँग्रेस आणि आपले जे मित्र पक्ष आहेत त्यांच्या जास्तीत जास्त सीट येणार आहेत. तुम्हाला आज लिहून देतोय, येणाऱ्या चार चार जूनला जेव्हा निकाल येतील तेव्हा आपलं इंडिया आघाडीचंच सरकार तिथे दिल्लीत बसलं असेल, हे तुम्हाला आज आश्वासन देतोय. आणि एवढं मी तुम्हाला सांगतोय कारण तुम्हाला कदाचित भ्रमित करण्याचा प्रयत्न करतील, दबाव टाकण्याचा प्रयत्न करतील, अरे दादा तू कशाला त्यांना मतदान करतोयस, तुझं मत फुकट जाईल, आम्ही तर चारशे पार जातोय. त्यांना सांगा चारशे पार नाही, अबकी बार भाजपा, अबकी बार भाजपा, अबकी बार भाजपा. हेच जर करायचं असेल तर आपल्याला इथून सात मेला एक बटन दाबणं गरजेचं आहे, एक चिन्ह दाबणं गरजेचं आहे. सगळे तयार आहेत का उत्तर द्यायला? टेस्ट घेऊ का तुमची? मला तुम्ही सांगा, इकडून भावी खासदार कोण, इकडून भावी खासदार कोण, इकडून भावी खासदार कोण? लोकसभेतली त्यांची भाषणं तुम्ही ऐकलीत ना? आम्ही पण ऐकतो, खास जेव्हा त्या बोलतात तेव्हा घरी लावून बसतो टीव्हीवर, कारण त्यांची भाषणं तशी असतात, संसद रत्नासारखी असतात. पण इथून सुप्रियाताईंना निवडून द्यायचं असेल तर मग आपली चिन्ह कुठचं, आपलं चिन्ह कुठचं, आपलं चिन्ह कुठचं? दाबणार ना तुतारीचं बटन. मग चार जूनला जल्लोष करायला सगळे एकदा पुन्हा एकदा भेटू आणि दिल्लीत पुन्हा एकदा भेटू. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे.